मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पुढाकाराने पंढरपूर दर्शनासाठी जळगाव रेल्वे स्टेशन येथून खास रेल्वे रवाना. जळगाव ग्रामीणमधील दोन हजार वारकऱ्यांना मोफत पंढरपूर दर्शनासाठी खास रेल्वे गाडी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या पुढाकाराने सोमवारी सोळा जून रोजी रात्री आठ वाजता जळगाव रेल्वे स्थानकावरून रवाना झाली. या प्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील हे विठ्ठल भक्तीत द दंग झाल्याने दिसून आले. त्यांनी टाळ मृदुंगावर बेफाम ताल धरताच उपस्थितांच्या उत्साहाला उधाण आले आहे. यावेळी हजारो भाविक आणि वारकरी मोठ्या संख्येने रेल्वे स्थानकावर उपस्थिती असल्याचे पाहायला मिळाले.
देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, जय भवानी. भाऊ झेंडा. गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, जय भवानी.
गाडी सुटते.
हा हा चला, एक मिनिट. हा. भाऊ, काय सांगाल, दरवर्षाप्रमाणे यंदाही वारकरी पंढरपूरला आपल्या मार्फत रवाना होत आहे, काय प्रतिक्रिया आहे?
निश्चितपणाने वारकरी हे मागच्या वर्षी रवाना झाले, ते या वर्षी रवाना होत आहेत आणि याचं समाधान आहे की मतदारसंघातील सगळे शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, जे पंढरपूरला कधी जाऊ शकत नाही असेही बरेच लोक आहेत, ते आज पंढरपूरच्या वारीला जात आहेत आणि याचंच आम्हाला समाधान आहे.
भाऊ, काय नियोजन आहे, किती वारकरी जात आहेत?
जवळपास अडीच हजाराच्या वरती आहे, बाकी बाय रोड आहे, असे एकूण तीन हजार वारकरी आहेत.
व तुम्ही सुद्धा या ठिकाणी जे आहे वारकऱ्यांच्या आनंदासोबत तुम्ही तुमचा सुद्धा आनंद या ठिकाणी साजरा
प्रवास
हे बघा, ज्यांच्या समाधाना चेहऱ्यावर आपण पाहून घ्या, माझा बोलण्यापेक्षा वारकरीच्या चेहऱ्यावरचं समाधान हे सांगताय की आम्ही आमच्या पांडुरंगाकडे जातो आहे.
केला.
आणि हेच समाधानाची पुण्याई आमच्या पाठीशी आहे. त्याच आशीर्वादामुळे मी आज मंत्रिपदावर आहे आणि एकनाथ शिंदे साहेब आपण बघतात की वारीमध्ये कायम सेवा करत असतात, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे काम करण्याचा प्रयत्न करतो.
या ठिकाणी जे आहेत महिला वृद्धांसोबत काही तरुणांची संख्या पण खूप मोठी पाहायला मिळते.
नाही, याच्यामध्ये सेवेकरी आहेत, एक डबा पूर्ण सेवेकरींचा आहे, एका कोचला आम्ही चार सेवेकरी ठेवले आहे, त्यामुळे एक डबा तो त्यांच्याकरता आहे.
तो प्रवाशांना आपलं वारकऱ्यांना नेमकी प्रवासात कशा कशा प्रकारच्या सुविधा दिल्या जाणार आहेत?
हे बघा, आता प्रत्येकाला औषधीचं किट आहे. आता जेवण करून सगळे वारकरी बसले, पण तरी सुद्धा केळी, पाण्याच्या बाटल्या, त्याचबरोबर नाश्ता करतात, भूक लागली तर नाश्त्याची व्यवस्था हे सगळं आहे. सकाळी उतरल्यावर नाश्ता, चहा, जेवण, दुपारी दर्शन, संध्याकाळी कीर्तन, मग जेवण, मग आराम, दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा नाश्ता, चहा, जेवण, दुपारी कीर्तन, संध्याकाळी जेवण आणि मग ट्रेनमध्ये बसणार.
हो, आज वेगळा रूप तुमचा बघायला मिळाला आहे.
हो, आपण आपण बघायला गेलं तर.
नाचत कुदत किंवा एक फुगडी खेळत आनंदात तल्लीन झाले.
स्वतः वारकरी असल्याचा भास झालाय आम्हाला. तुम्ही स्वतः वारकरी.
हे बघा, आम्ही वारकरीच आहे. शेवटी पांडुरंग हा गरीबाचा देव आहे, एकच देव आहे या देशामध्ये की ज्याच्या पायावर डोकं ठेवता येतं आणि तिथे बोचका घेतलेला, पाठीवर मळकी थैली घेतलेला असा वारकरी तिथे जातो, लाखोच्या संख्येने जातो. त्या पांडुरंगामध्ये तल्लीन होणं मला तरी वाटतं ही प्रत्येकाची भूमिका असली पाहिजे आणि ती आहे. ओके.